नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवरती. तर गणपती बाप्पा येण्याचे आगमन होणार आहे उद्या. आईच्या घरी गणपती बसतो पाच दिवसाचा. तर आम्ही आलेलो आहे, बाप्पांना घ्यायला जाणार आहेत. आता रात्रीच आणणार आहे आम्ही. तर इथे तयारी चालू आहे. छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे सिंपल. त्याच्यात लाईट लावायची बाकी आहे. आणि ही चिमुकली आमची चिकू बाय.
ऐ, चिकू नको ना, हे घे तू.
मस्त आम्ही बाप्पाला घ्यायला जाऊ तेव्हा तुम्हाला नक्कीच दाखवेल मी.
कुठून पाठी हो तिकडे जा तिकडे पाठी.
तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पहा. अशी लागते का चिकू?
चिकू आता दूध पिऊन टाकते.
पाहिजे तुला? पाहिजे? धर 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 धर, ये.
हो बोल, हो हो पाहिजे बोल हो.
चल, आपल्याला बाप्पा आणायला जायचंय. चल ये.
मम्मी, बाप्पाच्या यांचं काय करणार?
चला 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 चला, या चिकू या. आता दूध दूध पिऊन आपण गणपती आणायला जाणार.
चिकू आता सर्व दूध पिऊन टाकणार आहे.
नौटंकी बघा,
बघ तुला छोटे बाबू बघताय. मम्मी तुला घेऊन नाही जाणार. तू येणार आहे ना? ए हे घे, मी पिते बघ. मी पिऊ? हे घे, हे घे, हे बघ, पिऊ मी पिते, थांब मी.
मला पिऊ दे, मला पिऊ दे ना.
बघा हे बघ कुंदन दादा पितोय बघ,
खोटं खोटं.
नौटंकी आहे ते नौटंकी.
कुंदन दादा पि हे पिऊन टाक, सगळं पिऊन टाक. पिला. आता काय करायचं? घे लवकर, घे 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 घे.
जगलं
आता पिलं. तू पी, तू पी, घे लवकर, घे लवकर, लवकर घे.
लय शहाणी आहे ती.
आई शपथ, दादानी सर्व दूध पिलं गिरीशाचं.
हलवा आहे काय? कुठे चालली?
ए कुठे जायचं? चल मी जाते बाहेर, मी जाते.
हलवा आहे काय?
हे ते
सगळ्याची तयारी चालू आहे बाबा इथे.
गिरीशाचं काय चालू आहे काय माहिती. ए गिरीश इकडे बघ. ए गाईस, तुम्हाला गिरीश आता डान्स करून दाखवणार आहे.
माळ घालायची आहे, माळ घाल.
चल
काय झालं बाबू? का कोणी मारलं?
नको रडू, नको रडू. ओ ओ ओ ओ.
ओ ओ मेकअप करायला.
कर गोलीगत,
हळद कुंकू लागणार आहे ना?
तू कर ना. बुकीत टेंगूळ. बाई बाई तू कर बाई. हा काय प्रकार? कोण हात लावतं का?
कोणी कोणी
कर अशा. बाई कर, बाई कर,
पागल झालीस काय?
बाई, पागल झालीस काय?
बाई कर, बाई.
चला आता चिकू येणार आहे, गणपतीला आणायला येते ना?
तू पण येणार आहे ना?
दोन पाच झाले ना अगरबत्त्या.
हे चिकू बाप्पाला आणायला येते.
ए दोन पाच दोन.
तिला नाही घेऊन जायचं आहे. पागल झालीस काय?
हाय कर त्यांना, हाय कर. हाय गाईज, मी आता जाते गणपती आणायला.
हा, आणि तुम्ही पण ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा.
गिरीश इकडे बघ, इथे बघ. हाय कर त्यांना, हाय कर. हाय, गणपती घ्यायला आपण.
तुम्ही बाई बाई करून तुम्ही बाई व्हा ती सुधरेल.
हाय करते बघ.
पपी दे म्हणा, एक एकच पपी कशी चिकू.
चिकू हाय करते बघ.
पादे पादे.
तिला घेऊन नाही जायचं हा, ती पूर्ण तयारीत आहे.
पागल झालीस.
चला चला,
सवय लावेल आणि ती सुधरेल तुम्ही.
Twelve o'clock midnight.
चाललेला आहे गणपती घ्यायला, तयारी चालू आहे. निघतोय आता आम्ही बाप्पांना आणायला.
चलो.
चला, let's go.
नाही, ती काकाला घेऊन येणार आहे ना.
तू येते चिकू?
काका नाही येते.
अशा प्रकारे गर्दी खूप आहे. सगळे लोक रात्रीचेच घेऊन चाललेले आहेत बाप्पांना, कारण उद्या शनिवार पण आहे ना, म्हणून लोक आजच नेत आहेत बाप्पाला. अरे खूप लाईन आहे, गणपती बाप्पाला घ्यायला आलेलो आहे. तिथून लाईन आहे.
मामा, तो फोल्ड करून पाठी बांध.
Tomorrow.
नमस्कार मंडळी, तर रात्री बाप्पा घेऊन आलेलो आहे आपण घरी. मी ब्लॉग कंटिन्यू केला नाही, रात्री खूप उशीर झालेला, दीड दोन वाजलेले आम्हाला, कारण खूप गर्दी होती, लाईन पण खूप होती. तर बाप्पांना आम्ही रात्रीच आणून ठेवलेलं, कारण पाच वाजता आम्हाला स्थापना करायची होती, भटजी येणार होते पाच वाजता, त्याच्यामुळे रात्रीच आणून ठेवलेलं आपण. तर सगळी तयारी झालेली आहे, आरतीची पण तयारी चालू आहे. मी मग घरी आली, आता माझी पण तयारी झाली आहे, तर मी आरतीसाठी जाणार आहे आईकडे. तर मी तुम्हाला दाखवेलच आपली आरती सुरू होईल तेव्हा, तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
पिठाचा गोळा बघ.
आणि सारा तू थांबशील काय जरा?
बघा आमचे गणपती बाप्पा, छोटेसे बाप्पा. आता आरती करायची आहे. असं सजवलेलं आहे आम्ही, छान सुंदर सारस.
ते सटकायचंय बाई.
मग आरती करून घ्या ना पहिली.
नाही
इथे मोदक चालू आहे, उकडीचे मोदक बनवायचे.
कधी सांगायचं खाल्ल्यावर.
हा, इथं तर बडबड लोकांचे कानात आता आज नको. हा.
माहिती आहे ना, बोललाय मग जास्त करायचं असतं.
ए धर, हे कोण व्यवस्थित परफेक्ट बोलणार आहे त्यांनी घ्या. हे चुकवायचं नाही दोघी.
दे इथे मला.
चला आरतीला आता सुरुवात करा.
हा, हिचं काय पण
अरे बोलवा ना सगळ्यांना गर्दीत.
आता चल हाय.
मंगल मूर्ती.
मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी ते कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगल, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवार वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रामाचा वाटपाहे सजना. कर्पूर सापडले ते तवा सुपाने प्राशन केले, नीळकंठ आईच्या भावे जीवला विठ्ठले माझे माऊलिये. निद्रावती ज्ञानराजा महाकैवल्य ते कैवल्य चरणन डोळ्यान पाणी रूपा तुझे प्रेमे आलिंगन आनंद.
ते बंद जेवणार नाही.
ते आठवण ते बंद कर गॅस.
ना ते नाही ते कर.
उडाला उडाला.
हे घ्या आरती घ्या पटापट.
उडे. आता रोज रोज आठवण बंद.
ए कुंदन, तसं करू नये रे.
आरती घ्या.
हे बघ. अरे पागल. मम्मी, याला चटका ना.
हे पाय सरकं.
असं ना बडबड बडबड करत जाऊ नका.
वैशू घ्या.
फोन घेऊन ते बिलकुल फिरत जाऊ नका. आरती.
ते कट केलं जाईल.
हा.
उसमें क्या है, एडिटिंग है.
फॅन लावलाय. ए साडी बिडी बघा जरा, ते उडतंय.
आरती झालेली आहे, जेवण करतायत आता. मस्त अशा प्रकारे आरती छान झाली आमची.
मी येते हा भरून दादाला.
चला तर मग Bye bye.